ओके, चला लवकर लवकर सगळ्यांनी जॉईन करा, अतिशय महत्त्वाचं सेशन आहे. तर बघा, तुम्हाला वन उत्पादनावर खूप जास्त प्रश्न असतात. आता ह्याचं कारण की तुम्ही तिथे काम करणार आहात तर तुम्हाला माहीत पाहिजे की काही वनसुद्धा असतात, त्याच्यातून तुम्ही उत्पादन घेऊ शकता. म्हणजे काही व्यापारी गोष्टी तुम्हाला मिळतात वनांतून सुद्धा. तर पुढे ज्यावेळेला तुम्ही वनामध्ये काम करत असता तर या गोष्टी तुम्हाला आधीच माहीत असणं गरजेचं असतं. याला आपण ॲप्लिकेशन बेस्ड स्टडी म्हणतो, म्हणजे जे तुम्ही पुढे जाऊन काम करणार आहात त्याचा अभ्यास आधीच करणं. आणि आता बऱ्यापैकी जर तुम्ही पेपर पाहिले असतील, TCS विचारते ते सगळे प्रश्न पाहिले असतील, तर बऱ्यापैकी ॲप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन येत आहेत त्या त्या रिस्पेक्टिव्ह पदासाठी. तर तुमचं सुद्धा काम आहे, तुम्ही ज्या पदाची तयारी करताय तर त्याचं ॲप्लिकेशन किंवा पुढे जाऊन जे काम करावं लागणार आहे त्याच्याबद्दल थोडीफार माहिती असणं गरजेचं आहे. तर नॉर्मल जे रोज आपण GKGS घेत असतो त्याच्या जोडीला आपण एक पर्यावरणाचा किंवा आपल्या फॉरेस्टचा एक टॉपिक घेत असतो, जेणेकरून कंबाईन जो स्टडी आहे तर तो आपला GKGSचा पूर्ण होईल. पूर्ण 15 जे तुमचे प्रश्न असणार आहेत. आता हे मी फक्त वनरक्षकसाठी बोलतेय, वनसेवकचं प्रॉपर जे काही एक स्ट्रक्चर आहे रिटर्न एक्झामचं, तर ते आपल्याला CBTच असणार आहे, ते आपल्याला आत्तापर्यंत मिळालेलं नाही आहे. तर ते जेव्हा येईल त्याबद्दल तेव्हा बोलूया. पण सध्याला आपल्याकडे वनरक्षकचं स्ट्रक्चर आहे ज्याच्यामध्ये GKGSला तुम्हाला 15 प्रश्न असतात. तर त्या 15 प्रश्नामध्ये तुम्हाला सगळं ॲडजस्ट करायचं असतं. History, geography, polity, current affairs, economics तेवढं येत नाही आणि त्यासोबत पर्यावरण. तर मग कसं ॲडजस्ट होतं तर हेच आपण आता बघणार आहोत. ठीक आहे, चला तर मग सेशनला सुरुवात करूया. माझा आवाज तुमच्यापर्यंत अगदी व्यवस्थित आणि खणखणीत येत असेल अशी अपेक्षा करते आणि तुमच्या सगळ्यांची पहिली तर माफी मागते की सेशन सुरू करायला थोडासा उशीर झाला. होत असतात गोष्टी, काही ना काही असतात, तर इकडे तिकडे 5-10 मिनटं होतच असतात. ठीक आहे, खरं तर नाही झाले पाहिजे, डिसिप्लिन खूप गरजेचं आहे, पण आता काय करू शकतो. चला तर सुरुवात करूया आपण आपल्या पहिल्याच प्रश्नापासून. तर रोजच आपलं सेशन असतं बरं का. टायमिंग मी 4चा करण्याचा प्रयत्न केला पण तो काही तेवढा व्यवस्थित मॅनेजेबल नव्हता, त्यामुळे वन्स अगेन परत आपण सेशन आपलं जे आहे तर ते 9लाच करत आहोत. तर वन उत्पादने हा आपला आजचा स्पेशल टॉपिक असणार आहे आणि GKGS तर आपण बघतच असतो रोजच्या रोज. ठीक आहे, चला तर बघूया आपला पहिला प्रश्न की खालीलपैकी कोणती समिती स्थानिक स्वराज्य संबंधी नाही तुम्हाला विचारले. तर बघा, आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्था या आधीपासून नव्हत्या. ठीक आहे, घटनात्मक तर नव्हत्याच. Okay, good evening.
आधीपासून नव्हत्या, आपण त्याचं इम्प्लिमेंटेशन जे आहे तर ते 1958, त्यानंतर त्याची स्थापना किंवा सुरू हे 1959ला झालेलं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे देशात आलं, त्यासाठी आपल्याला बळवंतराय मेहता ही समिती लक्षात घ्यावी लागेल. त्या समितीने संपूर्ण देशात पंचायत राज लागू केलं. लागू केलं म्हणण्यापेक्षा एक अहवाल मांडला. त्रिस्तरीय पंचायत राज असेल, डिपेंड करतं त्या त्या राज्याच्या लोकसंख्येवर, त्या त्या राज्यानुसार. तर एक आयडियल स्तरीय पंचायत राज सगळ्यांसमोर ठेवलं वसंतराव नाईक यांनी, जे संपूर्ण देशासाठी होतं आणि राज्याला पूर्ण स्वतःची चॉईस होती, कारण की कलम 40 अंतर्गत पंचायत राज हा जो विषय आहे तो राज्यावर पूर्णपणे सोपीव आहे, म्हणजे तुम्ही करा किंवा तुम्ही नका करू, ही तुमची मर्जी आहे, न्यायप्रविष्ट नाही येते. ठीक आहे. तर हे असं म्हणतो महात्मा गांधी यांचं स्वप्न होतं, कारण की त्यांचं म्हणणं होतं की खरं जीवन गावात आहे, खेड्यातच अहिंसा आहे, खूप साऱ्या गोष्टी ह्या खेड्यात आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. तर हे झालं आपल्या केंद्रीय पातळीवर. राज्य पातळीचा विचार कराल तर मग आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाची 1960लाच स्थापन झालेली वसंतराव नाईक समिती आहे, जिने 1962ला, ओके, 1962ला आपला अहवाल सादर केला आणि आपण 1962लाच, जून 1962लाच आपल्या राज्यात पंचायत राज स्थापन केलं. पण हे सगळं अगदी म्हणजे आपण असं बघू शकतो की ह्याला कोणताही एक कायद्याचा आधार नव्हता. तर ह्याला कायद्याच्या चौकटीत आणण्याचा प्रयत्न हा सगळ्यात पहिले तर म्हणजे जोरात प्रयत्न झाला तो म्हणजे राजीव गांधी यांच्या सरकारमध्ये. त्यानंतर आपण बघतो की याचं प्रॉपर जे इम्प्लिमेंटेशन आहे 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती जे की PV Narasimha Rao यांच्या कालखंडात झालं 1992ला, आणि ज्या अंतर्गत 73 अंतर्गत ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेला घटनात्मक दर्जा मिळाला आणि 74 अंतर्गत नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेला घटनात्मक दर्जा मिळाला. हे झालं एक ओव्हरव्ह्यू. पण तुम्हाला काही महत्त्वाच्या समित्या आहेत ज्यांनी वेळोवेळी काही ना काही सुचवलेलं आहे आणि काही केंद्राच्या आहेत, अशोक मेहता, बळवंतराय मेहता, तर ह्या सगळ्या झाल्या केंद्राच्या. तर आपल्याला आपल्या राज्याच्या सुद्धा समित्या माहीत असणं अपेक्षित आहे. तर बघा, वसंतराव नाईक ही आपल्या राज्याची समिती आहे. PB Patil यांनीच म्हटलं की जो CM आहे, सॉरी जो सरपंच आहे तो सुद्धा लोकांमधून निवडला गेला पाहिजे, ना की पंचांमधून निवडला गेला पाहिजे. तर हे म्हणणं होतं PB Patil समितीचं, जिची स्थापना 1985ची होती. ल ना बोंगीरवाल. तर या तिन्ही ज्या समित्या आहेत तर त्या पंचायत राज संबंधी आहे. फक्त VM Dandekar ही जी समिती आहे तर ती उत्पन्नासंबंधी आहे. ओके, उत्पन्न उत्पन्नासंबंधी आहे. तर ग्रामीण उत्पन्न, शहरी उत्पन्न या संबंधी तुम्हाला दांडेकर आणि रथ या दोन समित्या म्हणजे या दोन यांच्या आधारावर या समित्या स्थापन करण्यात आल्या होत्या की ग्रामीण ठिकाणी किती उत्पन्न असलं पाहिजे, शहरी ठिकाणी किती उत्पन्न असलं पाहिजे. हा इकॉनॉमिक्सचा पार्ट आहे. तर तुमची ही जी समिती आहे तर ती स्थानिक स्वराज्य संस्थेसंबंधी नाहीये. तुम्हाला सगळ्यांना एक बेसिक माहिती तर आहेच की आपल्या देशात स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक हे लॉर्ड रिपन यांना म्हणतो, कारण की त्यांनी 1884ला स्थानिक स्वराज्य संस्थेचा कायदा सर्वप्रथम पास केलेला आहे. इथपर्यंत सगळ्यांना माहिती आहे. चला तर पुढचा जो प्रश्न येतोय त्याचं उत्तर सगळ्यांनी देणं अपेक्षित आहे. सालबाईचा तह कोणत्या वर्षी झाला? तर बघा सालबाईचा तह जो आहे तर तो कोणामध्ये झाला? तर मराठे आणि ब्रिटिशर्समध्ये झाला. तर यामध्ये व्यक्ती सहभागी कोण होते? तर Warren, okay, Warren Hasting, okay, Warren Hasting आणि महादजी शिंदे यांच्यामध्ये हा सालबाईचा तह झाला. ठीक आहे, तर हा सालबाईचा तह पहिला अँग्लो मराठा वॉर जो आहे त्याचा एंड होता. तर एक चांगली शेवट झाली पाहिजे, एक शेवट झाला पाहिजे ज्याच्यामध्ये दोघंही सुखरूपपणे बाहेर पडू या सगळ्या युद्धातून. अशासाठी वॉरन हॅस्टिंग हे त्यावेळेला मुंबईचे गव्हर्नर जनरल होते आणि महादजी शिंदे यांच्यामध्ये तह झालेला आहे 1882, 1771, 1782 आणि 1762. तर बघा 1761ला तिसरी पानिपतचं जे युद्ध झालं त्याच्यामध्ये पेशव्यांना मोठ्या प्रमाणात हानी सहन करावी लागली. तर त्यासोबत महत्त्वाचे पेशवे सुद्धा त्याच्यात त्यांनी गमावले आणि एकूण एक पेशवाई थोडी कमजोर झाली होती आणि त्याचा फायदा जो आहे तर तो ब्रिटिशांनी उचललेला आहे. जवळपास 20 वर्षामध्ये खूप साऱ्या गोष्टी घडल्या आणि त्या अंतर्गतच एक सालबाईचा तह होतो आणि बऱ्यापैकी काही गोष्टी या ब्रिटिशांना द्याव्या लागतात, ब्रिटिशसुद्धा काही गोष्टी सोडतात. तर अशा प्रकारे महादजी शिंदे, तर शिंदे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, गायकवाड आहेत बडोदाचे, त्यानंतर भोसले आहेत नागपूरचे, ठीक आहे, कळतंय, ग्वाल्हेरचे शिंदे आहेत, इंदूरचे होळकर आहेत, हे सगळे पेशवाचेच घराणे होते. ठीक आहे, पेशवांनी गोष्टी सोयीकर पडाव्या म्हणून सरदारांना वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलं होतं आणि त्यांनी तिथे स्वतःचाच जो काही एक साम्राज्य विस्तार आहे तो करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ब्रिटिशांनी सगळ्यांनाच एक एक करून तैनाती फौजेचा स्वीकार करावा लागला. त्यानंतर तिथं त्यांना ब्रिटिश प्रांत करण्यात आलं आणि बऱ्यापैकी तो सगळा भाग जो आहे तो ब्रिटिश प्रांतामध्ये विलीन झालेला आहे. पहिला आपला जो भारत होता, आपल्या भारताचं नाव काय होतं तर ब्रिटिश भारत होता. ओके, ब्रिटिश इंडिया आपल्या भारताचं नाव होतं. तर इथं तुमचं उत्तर आहे 1782. मला असं वाटतं की उत्तर प्रत्येकाला आलं पाहिजे, अवघड असं मी जास्त काही विचारत नाहीये. हां, बऱ्यापैकी हे PYQsच आहेत, ठीक आहे, बऱ्यापैकी PYQs आहेत आणि जरी येत नसेल तरी उत्तर देण्याचा प्रयत्न करा, कारण की ॲज it is तुम्हाला असे प्रश्न दिसत आहेत. ठीक आहे, फक्त मी ते लिहित नाही थंबनेलवर, हेच प्रश्न येतील हेच करून जावा हे असं काही लिहित नाही मी, पण क्वेश्चन जे असतात ना ते मी आउट ऑफ the बॉक्सही नाही ठेवत, जेणेकरून तुम्हाला वाटेल अरे काय असं कुठे असतं का. आणि मी असंही एकदम सोपं ठेवत नाहीये की हां मला जो विद्यार्थी येतोय नॉर्मलीही जो येतोय, जो दिवसातून 1 तास 2 तास तेवढंच मोबाईलवर अभ्यास करतोय त्याला सुद्धा उत्तर येतंय, तर असं सुद्धा मी प्रश्न घेत नाही. ठीक आहे, तर एक लेवल जी आहे ती मॅच करण्याचा प्रयत्न, मेंटेन करण्याचा प्रयत्न माझ्या सेशनमध्ये असतो. ठीक आहे, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्सही डगमगला नाही पाहिजे आणि थोडंसं तुमच्या बुद्धीलाही ताण मिळाला पाहिजे. चला तर पुढचा प्रश्न जो आहे, राज्यातील मंत्र्याचे वेतन आणि भत्ते ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर वेतन आणि भत्ते ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? सगळ्यात महत्त्वाचं की वेतन आणि भत्ते हे नक्की कोणत्या अनुसूचीमध्ये आहेत? तर पहिली जी अनुसूची